धन्यवाद प्रकाश काळे, तुम्ही आता थांबा. बाजीराव पाटील आपण या, बाजीराव पाटील कुरुंगळे. ही राम लक्ष्मणाची जोडी लय वर्षांनी झाले बरं का. तुमच्या पेरूला कुस्तीचा इतिहास ज्ञानू वाघ ऐकून नाव तुला माहित आहे का बाळा? तिथपासूनचा इतिहास आहे, परंपरा आहे. पण आज या दोन पोरांनी पेरूचं नाव महाराष्ट्रात आणि कर्नाटकात नेले. हा सचिन महागावकर आणि हा कर्तार कांबळे. पियासा धर्मा कांबळेंचा पुतण्या आणि राम कांबळेंचा चिरंजीव करतार पप्पा आलेत का? प्रकाश काळेच्याकडे सराव करणारे पोरगा प्रकाश भाऊ, बरोबर का? कुस्ती लावून घ्या. काम संपले लोक मात्र विनंती, बसा. शब्द ठोकलेला आहे, पाहुण्याने मात्र शुभाशीर्वाद दिलेला आहे. आत आत कुस्ती घ्या. आजूबाजूची मंडळी बसा. माननीय तुकाराम पाटील हलगीपट्टूचा एक सत्कार घ्या. फेटा स्पेशालिस्ट आणि तुमचा मंडप डेकोरेटर्स नारळाचं एक फळ तुमच्या हस्ते द्या. सोन्या भावा चला, शिंग बहादूर भाऊ आपण या चला. मंडप डेकोरेटर्स हा त्या मंडप डेकोरेटर्स आणि भाव ऐकताय का? मैदानाला नेहमी 200 वॅटचं मशीन आणायचं आणि चार बघणं, त्याला इको असावा. हे माझा एवढा मोठा आवाज आहे म्हणून चाललंय. 100 वॅटच्या मशनी उठत नव्हते. कुस्ती पहा, आत आत कुस्ती घ्या. मध्यभागी कुस्ती होणार. हरे मारकर, हरे रे हरे, तुम्ही मारे धरा रे. आणि जबरदस्त धाव, जबरदस्त धाव. अभिनंदन हो, अभिनंदन तुमचं. हार्दिक शुभेच्छा. हो हो.